आपल्या वादग्रस्त वक्तव्यांसाठी ओळखले जाणारे शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांनी कधी नव्हे ते यावेळी संवेदनशील पाऊल उचललंय. त्यांनी चक्क पूरग्रस्तांच्या मदतीसाठी स्वतःचे 2 प्लॉट विकलेत. होय, Sanjay Gaikwad यांनी पूरग्रस्तांना जवळपास 25 लाखांची रोख मदत केली आहे. यंदाच्या मुसळधार पावसाने मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांवर संकटांचा आभाळ कोसळलाय. शेतजमीन पार खरडून गेली आहे, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसानही झालंय आणि शेतकऱ्यांच्या याच संकट समयी आता आमदार Sanjay Gaikwad यांनी मदतीचा हात पुढे केलाय. मात्र दुसरीकडे Mahayuti चे नेते मंडळी ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्यांना मदत केली आहे अथवा करण्याचा प्रयत्न केलाय त्यांना विरोधकांनी मदतीच्या नावाखाली पब्लिसिटी स्टंट आणि नेते चमकोगिरी करताय असं बोलून त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. आता Mahayuti च्या या यादीत आणखीन एक नाव जोडलं गेलंय, ते म्हणजे Shinde सेनेचे आमदार Sanjay Gaikwad यांचं. त्यांनी केलेल्या मदतीवर आता Congress नेते Atul Londhe यांनी टीका केली आहे. त्यामुळे Sanjay Gaikwad खरंच दानशूर आहेत की प्रसिद्धीशूर असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात उपस्थित केला जातोय. काय आहे हे नेमकं प्रकरण सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यावर्षी झालेल्या मुसळधार पावसामुळे मराठवाडा आणि विदर्भातील अनेक जिल्ह्यांवर संकटांचा आभाळ कोसळलाय. आलेल्या या पुरामुळे शेतकऱ्यांची शेतजमीन खरडून गेली आहे, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. इतकंच नाही तर शेतकऱ्यांचं पशुधन वाहून गेलंय आणि शेतात मातीही उरली नाहीये. आणि अशा परिस्थितीत सर्वच पातळीवरून मदतीचे हात पुढे येत आहेत. त्यात अशा संकट काळात Mahayuti सरकारमधील काही मंत्री आणि नेते शेतकऱ्यांना मदत जाहीर करत पाहण्या घेताना दिसले, पण विरोधकांनी याला चमकोगिरी आणि पब्लिसिटी स्टंट म्हटलंय. अगदी थोड्याच दिवसांपूर्वी जलसंपदा व आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी धाराशिवमधील पूरग्रस्त भागाची पाहणी केली. शेतकऱ्यांनी जनावरे मेल्याबाबत तात्काळ मदत मागितली तेव्हा महाजन म्हणाले, मी काही खिशात पैसे घेऊन आलेलो नाहीये, प्रशासनाला सांगून मदत करायला लावतो. त्यांचं हे वक्तव्य व्हायरल झाल्यानंतर विरोधकांनी असंवेदनशीलतेचा आरोप करत थेट टीका केली होती. दरम्यान सातत्याने वादाच्या भोवऱ्यात असलेले आमदार Sanjay Gaikwad पुन्हा एकदा आता चर्चेत आले, ते म्हणजे वडिलोपार्जित जमीन विकून शेतकऱ्यांना मदत केल्याच्या घोषणेमुळे. Sanjay गायकवाडांनी चक्क वडिलोपार्जित संपत्ती विकून 25 लाख रुपये टेबलवर ठेवून एक पत्रकार परिषद घेतली आणि याच पैशांचा धनादेश ते मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे देणार असल्याचं त्यांनी जाहीरही केलं.
Sanjay Gaikwad यांनी पत्रकार परिषदेत दिलेल्या माहितीनुसार जमिनीच्या सर्वे नंबर 44 मधले 2 प्लॉट आणि त्याचं इशार पावती करून 25 लाखाची रक्कम या ठिकाणी आणली असल्याची माहिती गायकवाडांनी दिली आहे. पुढे ते म्हणाले, खरेदी अजून व्हायची बाकी आहे, पण 25 लाखाची इसाराची रक्कम मी ऑफिसला आणलेली आहे आणि ती रक्कम मी चेकच्या माध्यमातून सीएम फंडामध्ये देणार असल्याचं देखील त्यांनी संजय गायकवाडांनी म्हटलंय. एकीकडे असं असताना दुसरीकडे संजय गायकवाडांनी संजय शालिग्राम हेंग यांच्यासोबत जमिनीचा करार केला असून त्यात 2 प्लॉट विकण्यात आलेत आणि बाजारभावानुसार त्याची किंमत 4 कोटी 90 लाख इतकी आहे, अशी माहिती Congress नेते Atul Londhe यांनी दिली आहे. मात्र या जमिनीचा हिसार गायकवाडांनी शेतकऱ्यांसाठी देण्याचा निर्णय घेतल्यामुळे त्यावर Congress ने थेट आक्षेप घेतलाय. Congress नेते Atul Londhe या संदर्भात काय म्हणाले आहेत आपण ते एकदा बघूयात.
Sanjay Gaikwad प्रसिद्धीमध्ये येण्यासाठी नवीन नवीन कारनामे करत असतात. कधी तलवारीने केक कापतात तर कधी वेटरला बॉक्सिंग करतात, त्याला मारतात पाडतात खाली. आणि आता तर त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी मी माझी जमीन विकली. माहिती घेतली आम्ही, 4 करोड 90 लाखाला काहीतरी अशी जमिनीचा सौदा झालेला आहे आणि 25 लाख असे टेबल वगैरे ठेवून मी शेतकऱ्यांना देतो आहे. अहो संजय गायकवाडजी, असली फालतू प्रसिद्धी करण्यापेक्षा ज्या सरकारमध्ये तुम्ही आहे ना त्या सरकारला सांगा की 50,000 हेक्टरी मदत शेतकऱ्यांना पहिले द्या. अजूनपर्यंत हप्ता आलेला नाही आहे, पूर ओसरू द्या, हंबरडा फोडतील शेतकरी आपल्या घरातल्या वस्तू पाहिल्यानंतर, आपलं घर बर्बाद झालेलं पाहिल्यानंतर, आपलं शेत पूर्णतः बर्बाद झालेलं पाहिल्यानंतर, शेतातली माती खरवडून निघाल्यानंतर, ज्याच्यामध्ये पीक होतं ते जमीनच्या जमिनी खरवडून निघालेले आहे, पीकच्या पिकं गेलेले आहे आणि तुम्ही फक्त पर्यटन दौरे करतात आहात. सरकारने निर्णय घेतला पाहिजे. या फालतू 25 लाखाच्या गोष्टी नका सांगू. तुम्ही सरकार म्हणून काय करता आहात?
ऐकलं? शेवटी एक लक्षात घ्या, अतिवृष्टीने शेतकरी उद्ध्वस्त झालाय ही वस्तुस्थिती आहे. आता शेतकऱ्याला उभं करण्यासाठी भरघोस मदत मिळावी म्हणून सरकारकडे पाठपुरावा करण्याऐवजी नेत्यांची मात्र चमकोगिरी सुरू असल्याची टीका विरोधक करतायत. आणि म्हणूनच आमदार गायकवाड हे नेमके दानशूर आहेत की प्रसिद्धीशूर असं म्हणत Congress नेते Atul Londhe यांनी संजय गायकवाडांवर हल्लाबोल केला. दरम्यान तुम्ही या प्रकरणाकडे कसं पाहताय हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.